आणि एकदम मस्त आणि झणझणीत अशी ही भाजी होते. तर ह्याच्यासाठी लागणारं साहित्य असं आहे की इथे मी 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस घेतलेली आहे, कांदा आहे, आलं लसूण आहे, चिंचेचा कोळ लागणार आहे, तो मी चिंच भिजत टाकली आहे. हे आहे आपले ढेमसं. ढेमसं थोडे छोट्या साईजचे घ्यायचे कारण आपण हे भरून करणार आहोत. आता याचं काय करायचं आपल्याला, ह्याला असं कापून घ्यायचं आहे. वरचा पोर्शन कापायचा आहे थोडा छोट्या साईजमध्ये आणि ह्याच्यातल्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आपल्याला सगळ्या. आता ह्या बिया कोवळ्या असतील तरी काढून घ्यायच्या आणि जरड असतील ना तरी काढून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे की मगज बी जे आपण घालणार आहोत त्याची गरज पडणार नाही, तर आपण हे मसाल्यामध्येच वाटून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने ना आपण हे सगळे ढेमसाच्या ज्या आतल्या बिया गर आहे तो सगळं गर काढून घेणार आहोत आणि हा आपल्याला आपल्याला मसाल्यासोबत वाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे करून घेतलं आहे सगळं. हे बघा, या पद्धतीने आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला masala वाटून घ्यायचा आहे. आता हे बघा, हे जे आहे ना हे आता ह्या सगळ्या कोवळ्या बिया आहे तरी मी काढून घेतल्या. जर जरड असतील ना तरीसुद्धा आपल्याला ह्या काढून वाटणात टाकायच्या आहे, फेकायच्या अजिबात नाही आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलं, त्यात घातलं आहे जिरं. जिरं घातल्यानंतर घालायचं आहे आपल्याला तीळ आणि खसखस. एक 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे जरासं. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला कांदा. कांदाही छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला लालसर होईस्तोवर. आणि हो, याच्यामध्ये ना मी खोबरं सांगायचे विसरले. आता आपल्याला खोबरंसुद्धा घालायचं आहे एक 2 मोठे चमचे आणि ते सुद्धा आपल्याला या कांद्यासोबत भाजून घ्यायचं. आता आपण ना ह्याच्यामध्ये वेगवेगळं असं काही भाजणार नाही हो, खोबरं वेगळं कांदा वेगळा, आपण सगळा masala एकत्र भाजणार आहोत. ही माझ्या आईची पद्धत आहे masala बनवायची, तर आज आपण तिच्या पद्धतीने भाजी बनवतोय. तर इथे घातलं आहे मी धनेपूड. आता तुमच्याकडे जर अख्खे धणे असतील तर तुम्ही इथे 1 मोठा चमचा अख्खे धणेसुद्धा घालू शकता. मी धनेपूड घातली आहे, माझ्याकडे अख्खे धणे नव्हते म्हणून. आता बघा, हा masala आपला छान लालसर भाजून झाला आहे. याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर करायचं आहे गॅस बंद. आता जे आपण ढेमसाच्या आतलं काढला होता गर तो घालायचा आहे याच्यामध्ये. गॅस बंद आहे, गॅस सुरू असताना नाही घालायचं आहे. आलं आणि लसूणसुद्धा घातले, तर तुमच्याकडे जर आलं लसणाची पेस्ट वेगळी असेल तर तुम्ही ती वेगळी घातली तरी चालतं. आता ह्याच्यात घालायचं आहे आणि आपला हा masala पूर्ण गार करून घ्यायचा आहे. गार करून झाल्यानंतर ह्याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जितकं म्हणजे तुम्ही नाही पाण्याचा वापर केला ना तर तो masala अजून जास्त छान वाटला जातो, त्यामुळे पाणी घालायचं नाही. आता याच्यात घालायची कोथिंबीर आणि ह्याला आपण वाटून घेऊया. आता आज ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे, एकदम झटपट पद्धतीने करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईतसुद्धा करू शकता. आता तेल घातलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी घातली आहे. आता बघा, हा आपला masala असा वाटून झाला, याच्यामध्ये पाणी बिलकुल घातलं नाही आहे, मी अजिबात पाणी वापरलं नाही आहे. सो आता हा मसालासुद्धा आपल्याला या वाटणात घालायचा आहे. आता हे तेलात घालूया वाटण आणि आता ह्याला तेल सुटेस्तोवर परतवून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने हे घालून घेऊया आपण. आणि आता ह्याला तेल सुटेस्तोवर ना ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचे एकदम बेसिक मसाले, फक्त हळद, तिखट आणि काळा masala, कारण धनेपूड आपण ऑलरेडी आधी घातलेला आहे त्यामुळे परत घालायची गरज नाही. आता हे घातल्यानंतर पण ना ह्याला तेल सुटेस्तोवर परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले हे ढेमसं घालायचे. आता ढेमसं घालताना ना ढेमसं घालून झाल्यावर जो masala आहे ना तो त्या ढेमसाच्या मध्ये आपल्याला भरायचा आहे. असं या पद्धतीने या ढेमसात भरायचा, म्हणजे की एकदम सोप्या पद्धतीने भरले ढेमसं आपले असे तयार होतात, जास्त तामझाम करायची गरज पडत नाही. आता या पद्धतीने झालं आहे. आता जे उरलेले ढेमसं आहे ते पण आपण याच्यात घालून घेऊया, जे वरचे सालं उरले होते ते सुद्धा. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण एक कुकरमध्ये करतोय म्हणून मी आधीच चिंचेचा कोळ घालते आहे. जर तुम्ही कढईत करणार असाल ना तर ढेमसं शिजल्यानंतर सगळ्यात शेवट चिंचेचा कोळ घालायचा, कारण अशाने मग ढेमसं शिजणार नाही. चिंचेचा कोळ घातल्यावर ढेमसं शिजत नाही. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर घाला, कढईत करणार असाल तर चिंचेचा कोळ जो आहे तो सगळ्यात शेवट ढेमसं पूर्ण शिजल्यानंतर घालायचा आहे आपल्याला, जेणेकरून की आपल्याला नंतर प्रॉब्लेम येणार नाही. याच्यात आता मी गुळाचा खडा पण घातलेला आहे. तुम्ही गूळ खात नसाल, नाही घातला तरीही चालतो, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला पाणी. आता इथे मी एक 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर ह्याला कुकर लावायचा, लीड लावायची कुकरची, आणि ह्याला एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता एक 3 शिट्ट्या काढून झाल्यानंतर इथे अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता आपले ढेमसं पण खूप मऊसूत शिजलेले आहेत, छान तेल पण मस्त सुटलं आहे, रस्साही छान घट्ट आहे, एकदम पाणी पातळ नाही आहे. तुम्हाला हवं असेल थोडा पातळ तुम्ही अजून गरम पाणी टाकून ह्याला एक उकळी काढून घेऊ शकता. ह्याच्यावर घालायची कोथिंबीर आणि अशा पद्धतीने आपली ही ढेमसाची masala dhemsachi bhaji बनवून तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त झालेली आहे, रस्साही छान, आणि ह्याचा रस्सा ना जरा घट्टच असतो, पातळ नसतो, त्यामुळे ह्याचा घट्ट रस्सा थोडासा घट्टच ठेवायचा आहे आपल्याला. तर इथे ही अशी भाजी आपली बनवून तयार आहे. तेल पण मस्त सुटलं आहे भाजीला. आणि कुकरमध्ये करण्याचा फायदा असा आहे ना की भाजी लवकर होते, खूप वेळ लागत नाही. आणि जर सकाळची घाई गडबडीची वेळ असेल आणि आपल्याला अशा काही भाज्या करायच्या असतील ना तर कुकरमध्ये पटकन होतात, त्यामुळे तुम्ही हा एक ऑप्शन नक्की ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही dhemsachi bhaji बनवून तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.